नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, मी तानाजी घोडके, संचालक DIIT educational institute, Maharashtra राज्य. आज अतिशय महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांसाठी व शिक्षक बांधवांसाठी घेऊन आलो आहे. शिक्षक बांधवांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर वेबसाईटवर नवीन असाल तर वेबसाईटला सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरी संदर्भातील, इतर प्रवेश प्रक्रिया संदर्भातील, शालेय संदर्भातील महत्त्वाची माहिती आपल्याला या पोर्टलच्या माध्यमातून देण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या अर्ज प्रक्रिया संदर्भात माहिती घेणार आहोत. NSP पोर्टलवरील 0.2 अर्ज प्रक्रिया, National Scholarship Portal यावर जुलै महिन्यामध्ये अर्ज प्रक्रियेला सुरुवात होत असते. म्हणजे जे विद्यार्थी NPS portal अंतर्गत किंवा विविध स्पर्धा परीक्षा अंतर्गत पात्र आहेत, अशा परीक्षांना NSP पोर्टलवर अर्ज भरावा लागतो. ते अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, तसंच वेबसाईटला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. NSP portal अर्ज प्रक्रिया, राष्ट्रीय शिष्यवृत्ती पोर्टल हे भारत सरकारचे एक डिजिटल व्यासपीठ आहे, जे विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्ती योजनांच्या अर्ज करण्याची सुविधा देते. 02 अर्ज म्हणजे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीचा अर्ज. अर्ज करण्याची साठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत? OTR, one time registration. एकदा नोंदणी केल्यानंतर तुम्हाला 14 अंकी OTR number मिळतो, जो संपूर्ण शैक्षणिक कारकिर्दीत वापरता येतो. आधार कार्ड, आधार नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. NSP OTR app Google Play स्टोअरवरून आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. आधार फेस ऑथेंटिकेशन करणं आवश्यक आहे. याचे जे पात्रतेचे निकष आहेत ते निकष खालीलप्रमाणे. फेस ऑथेंटिकेशन आधार प्रणालीद्वारे करून घ्यायचं आहे. त्यानंतर यासाठी पात्रता निकष SC, ST, OBC, EWS अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थी यासाठी पात्र असतील किंवा मागील परीक्षेमध्ये किमान 50% गुण घेऊन विशेष प्रावीण्यासह पात्र झालेले विद्यार्थी पात्र असतील. वार्षिक उत्पन्न 1 लाख ते 2.5 लाख योजनेनुसार बदलते. मान्यताप्राप्त शाळा महाविद्यालयात शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. आपल्याला हा अर्ज करत असताना लागणारी आवश्यक कागदपत्र: मागील वर्षाचं मार्कशीट, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र लागू असल्यास बँक पासबुक, आधार कार्ड, संस्थेचे बोनाफाईड प्रमाणपत्र.
या गोष्टीची कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. दुसरी गोष्ट, अर्ज कसा करावा? NSP पोर्टलवर जा, न्यू रजिस्ट्रेशन करा, वैयक्तिक माहिती भरा, OTR number भरा, लॉग इनवरून शैक्षणिक माहिती कागदपत्र अपलोड करा, अर्ज सबमिट करा आणि तपासा. महत्त्वाच्या तारखा, अर्ज प्रक्रियेची सुरुवात जुलै महिन्यामध्ये झालेली आहे. हे अर्ज संपण्याची तारीख अंदाजे ऑक्टोबर 2025 मध्ये संपणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे. हा अर्ज करण्यासाठी आपल्याला जवळच्या CSC केंद्रावर जाऊन मदत घेता येते किंवा महाराष्ट्र राज्यातील आमच्या DIT नोकरी मदत केंद्रावर जाऊन देखील अर्ज करू शकता. तसेच परांडा तालुक्यातील व करमाळा बार्शी तालुक्यातील ग्राहकांनी DIT educational institute Paranda या ठिकाणी भेट दिल्यास आपल्याला अर्ज भरून दिले जातील. अशा प्रकारे आज आपण NSP पोर्टलवर अर्ज कशा पद्धतीने भरायचा, कागदपत्र कोणती या संदर्भात माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती आपल्या मित्रांना, नातेवाईकांना खाली दिलेल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.